हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
वा, एवढ्या गोड आवाज आहे, एवढी ताकद, याला रियाज करावा लागतो. हे यांच्या जीवनातले वीस वर्ष आळंदीला गेले सागमप लावण्यात. हे आपल्या नांदूर घाटचे आहेत महाराज, केस तालुक्यामध्ये गाव आहे त्यांचं.
वा
मी ज्यावेळेला दोन हजार एक साली त्यांच्या गावाला कीर्तनाला गेलो होतो तेव्हा त्यांना घेऊन गेलो होतो आळंदीला. तर आज महाराष्ट्रात एक नंबरला नाव आहे त्यांचं गायनाच्या बाबतीमध्ये. ओंकार जगताप नाव आहे त्यांचं. शेडजे लागला ना वरचा रबलासारखा आवाज असा लांबतच जातो, लांबतच राहतो. रब्बल तरी तुटून जातं पण त्यांचा आवाज तुटत नाही, शेडजेलाच लागतो.
वा वा.
कमी माणसं आहेत अशी रियाज केलेली. पाहुणे आले ना आपल्याकडं, आपल्याकडे एखादा गाणं राहिला पण त्याचा मान ठेवला पाहिजे. आपण तर रोजच गात असतो, आपण रोजच म्हणत असतो. खूप मोठी मंडळी आहे ती. धन्यवाद. तुकाराम महाराजांनी अंगावर पाणी सहन केलं पण वळून तक्रार नाही केली की बाई माझ्या अंगावर पाणी का टाकलं. आता ऐका, आता ऐका. एक महिना निघून गेला, शोभा कासार महाराजांच्या बायकोच्याच अंगाचा दाह व्हायला लागला. इतका दाह व्हायला लागला ओंकार महाराज, त्र्यंबक दादा, इतका दाह व्हायला लागला की झोप येऊ द्यायना, खाऊन द्यायना, काहीच करू द्यायना. नाईलाजाने सांगावं लागलं त्यांना, शोभा महाराज मला माफ करा, तुमचे गुरुराय घरी आले होते त्या दिवशी मी कडक पाणी त्यांच्या अंगावर टाकलं, तर तेव्हापासून माझ्या अंगाचा दाह होतो. इतकं वाईट वाटलं शोभा महाराजांना. अरे रे रे, म्हटले काय केलंस ग, ज्यांनी समाजासाठी अख्खं जीवन दिलं त्यांच्या अंगावर तू पाणी टाकलंस, ते पण उकळतं, तुझा दाह शांत होऊ शकत, तुझा दाह शांत होऊ शकत नाही. शेवटी तुकाराम महाराज कडे हे दोघं उभयता आले, दर्शन घेतलं, विचारलं महाराज जेव्हापासून अंगावर पाणी टाकलं होतं तेव्हापासून दाह होतोय, दाह शांत होत नाही. ऐका, तुकाराम महाराज म्हटले ज्या दगडावर मी बसलो होतो आणि जिथं माझ्या अंगावर पाणी टाकलं होतं तिथं जी माती आहे ना ती माती वली करून तुमच्या अंगाला लावा तर तुमचा दाह शांत होईल. काय कमाल आहे. अरे जोडी फाडली रे जोडी. लोकांनो ऐका माझं, ज्ञानोबरांची विसोबान भाकर मिळूच दिलं नाही, खापर मिळू दिलं नाही, मडकं मिळू दिलं नाही, पण त्याच विसोबाला ज्ञानोबरांनी संत बनवलं. त्याच बाईला तुकाराम महाराजांनी माफ केलं. धर्माचे पालन, हे धर्माचं पालन करण्याच्या गोष्टी आहेत, हे का नुसते ऐकण्यासाठी नाही, शिकण्यासाठी.
करणे पाखंड
लक्षात ठेवा, हिताच्या ठिकाणी जागावं लागतं. भगतसिंहासारखं, संतांसारखं, आणि संतांसारखं जे जागत असतात, जे असं जगत असतात, त्यांच्या माता पित्याला धन्यता मिळते. धन्य माता पिता तयाचिया.
तयाचिया.
नाशिक जिल्ह्यामध्ये एक सिन्नर नावाचा तालुका आहे पोरांनो.
आणि त्या सिन्नर तालुक्याला एक शिंदेवाडी नावाचं गाव आहे. त्या शिंदेवाडीला वयाच्या सोळाव्या वर्षी व्यायाम करत होता एक पोरगा, तब्येत बनवत होता. त्या पोराचं नाव केशव गोसावी होतं. जर ऐका एका जवानाच्या कार्यक्रमाला आलात ना, मग जवान घरी घेऊन जा. कोणता बाप धन्य असतो, कोणती माता धन्य असते आणि कोणी म्हणावं मी हीच साधली, घरी घेऊन जा मायबाप. कधी गेलात नाशिक जिल्ह्यात तर त्या सिन्नरच्या शिंदेवाडीला जाऊन या. सोळाव्या वर्षी पोरगा व्यायाम करत होता, धावत होता. लहानपणीच आई निघून गेली होती. आई नाहीये त्याला, बापच आहे. आणि तो बापही इथून अपंग आहे बघ, इथून हात नाही बापाला, असा तुटलेल्या हाताचा बाप आहे, अपंग. ही सत्य घटना आहे माझ्याकडे बघा. आणि तुटलेल्या हाताच्या बापानं भाकरी करून पोरगा शिकवला. एवढं प्रेम असतं बरं का बापाचं. म्हणून पोरांनो, माय बापाला विसरू नका. खरंच सांगतो, बापासाठी तुकोबारायांनी अभंग लिहिला की बाप किती कष्टानं हजारे महाराज घडवतो, बाप किती कष्टानं घडवतो लेकराला. अभंग लिहिला तुकाराम महाराजांनी.
बाप करी जोडी लेकुराचे वाडी, बाप करी जोडी लेकुराचे वाडी, बाप करी जोडी
काय हा
लेकुरा
लेकुराचे वाडी, बाप करी जोडी लेकुराचे वाडी, ए बाप करी जोडी
बाप करी
वा गायक वा,
लेकुराचे वाडी, बाप करी जोडी लेकुराचे वाडी, लेकुराचे वाडी, बाप करी जोडी लेकुराचे वाडी.
लेकुरा।
आपोली कुरवंडी वाळवणी, आपुली कुरवंडी वाळवणी, आपुली कुरवंडी वाळवणी, आपुली कुरवंडी वाळवणी, एकाएकी केला मिरासीचा झाले, एकाएकी केला मिरासीचा झाले, एकाएकी केला मिरासीचा झाले, एकाएकी की केला मिरासी
वा वा
मिरासीचा धनी एकाएकी केला मिरासीचा धनी
ओ हो,
मिरासीचा धनी एकाएकी केला मिरासीचा धनी.
कोण असतो बाप? बघा, बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी. कोण बाप? कोण बाप? कष्टानं तुमच्या माझ्यासाठी एक क्विंटलचं पोत आहे ना, पन्नास क्विंटलची ट्रक खाली करतो केजच्या मुंड्यात, अंबाजोगाईला, अहमदपूरला, लातूरला, कोणत्या शहरात जाऊ द्या, पोरासाठी जगतो. फाटलेली बन्यान अंगात घालतो, फाटले धोतर शिवून घालतो, ऐका ऐका जीन्सची पॅन्ट आणतो, टी शर्ट आणतो, इंग्लिश मिडियमला शाळेला घालतो, डॉक्टर बनवतो, महाराज बनवतो, श्रीमंत बनवतो, मालक बनवतो. कोण बाप? पोरांनो माझं ऐका, माझं लक्षात ठेवा, हे वाक्य घरी घेऊन जा. एकच करा आता. त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती थिगळ जोडलेली, उभ्या आयुष्याला त्याने कशी कातर लावली. त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती थिगळ जोडलेली, उभ्या आयुष्याला त्याने कशी कातर लावली. मला कस होत या कुणी बाबा म्हणताना, वरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगता. किती कष्ट करतो ना बाप, त्याच्यातला हा बाप अपंग हाताचा बाप आहे. पोरांनो एवढं घरी घेऊन जा उदाहरण माझ. एका सैनिकाची सेवा निवृत्ती आहे, आपल्या गावातला पोरगा आहे, पैसे जास्त झालेत म्हणून कार्यक्रम नाही ठेवला, तुम्हाला शिकण्यासाठी कार्यक्रम ठेवलाय. नाशिकला सकाळी कीर्तन करून इथपर्यंत आलो मी प्रवास करून, एवढं माझं घरी घेऊन जा. अपंग हातानं तुटलेल्या बापानं भाकरी करायला सुरुवात केली. आई निघून गेली म्हणून दुसरं लग्न नाही केलं त्यानं. पोरगा शिकवला, घडवला. पोरगा आता बारावी पास झाला, सतरा अठरा वर्षाचा झाला, व्यायाम करत होता, ऐका अनंत परीक्षा देत होता. त्याला वाटत होतं कुठपर्यंत बापाच्या हाताच्या तुटलेल्या हातानं भाकरी खायच्या, म्हणून तो पोरगा आता परीक्षा देत होता. योगायोगानं मिलिटरीच्या परीक्षेत पास झाला आणि त्याला भारत देशाच्या मिलिटरीतून पत्र आलं, ऐका रे ऐका केशव गोसावी, तुम्हाला भारतीय सैन्य दलामध्ये जवान सैनिक म्हणून नोकरी मिळते, संधीचं सोनं करा. त्यानं ते लेटर वाचलं, पत्र वाचलं आणि रडायला लागलं. मी जर सीमेवर लढायला गेलो आणि लढता लढता जर माझ्या छातीमध्ये गोळ्या गेल्या तर माझ्या अपंग बापानं काय मरेपर्यंत अपंग हातानं भाकरीच करायच्या का? म्हणून तो पोरगा ते पत्र त्यानं पास केलं नाही, झाकून ठेवलं. चार पाच दिवसानं ते पत्र त्याच्या अपंग हाताच्या बापाला माहिती झालं पोरांनो. आणि अपंग हाताचा बाप त्याला उभा राहून म्हटलं, का रे राजा, असं कळलंय मला की तुला सीमेवरनं पत्र आलंय. हो बाबा. अरे मग का जात नाही? बाबा मी जर सीमेवर लढायला गेलो आणि लढता लढता जर माझ्या छातीवर गोळ्या गेल्या तर तुम्ही काय तुटलेल्या हातानं भाकरी करतच जगायचं का? नको बाबा, दुसरी नोकरी करतो, लग्न करतो बाबा, तुमचा संसार चालवतो. तर तो अपंग हाताचा बाप म्हटला, राजा ए एश एश ए केशव, अरे तानाजी घाबरला असता तर कोंढाणा मिळाला नसता, मुरारबाजी घाबरला असता तर पुरंदर मिळाला नसता, येसाजी घाबरला असता तर सज्जनगड मिळाला नसता, शिवाजी राजा घाबरला असता तर हिंदू धर्म टिकला नसता, माझा संभाजी राजा घाबरला असता तर कदाचित आज आपल्याला स्वराज्य मिळालं नसतं. आपल्यासाठी ही मंडळी जाईल ना राजा. असा विचार करू नको राजा, जा जा. काय बाप आहे, अशा त्र्यंबक दादासारखा बाप आहे की जो स्वतःही सेवा करतो आणि लेकरालाही सीमेवर पाठवतो. काय बाप आहे, काय पोरगा आहे. अरे असा बाप पाहिजे, या बापाची गरज आहे आम्हाला. बापाच्या समोर पोरगा पुडी खातो आणि बापाच्याच पायावर पिचकारे आणतो, असा पोरगा नको आम्हाला, असा बापही नको आम्हाला, अशा बापाची गरज नाही आम्हाला, असा बाप पाहिजे आम्हाला. अपंग हाताचा आहे पण जा राजा जा, तू जर सीमेवर शहीद झाला तर तुझा हात माप मरेपर्यंत तुटलेल्या हातानं भाकरी करीन. म्हणून पोरगा दोन हजार चौदा साली सीमेवरती लढायला गेला. चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा, पाच वर्ष देशाच्या मातीसाठी लढला. आणि त्या दोन हजार पंधराच्या चौदाच्या मे महिन्यामध्ये फुलंब्री तालुक्यामध्ये एक <clears throat> Giri Maharaj आहेत, वारकरी आहेत, कीर्तनकार आहेत, त्यांची एक यशोदा नावाची मुलगी केशवला देण्यात आली. दोघांचं लग्न झालं. पंधरा, सोळा आणि सतरा अशा तीन वर्षाचा संसार झाला. आणि दोन हजार अठराला दिवाळीच्या परेडला त्या यशोदेला नऊ महिने झाले होते. ती यशोदा नऊ महिन्याची गर्भधारणेची होती. दिवाळीच्या सुट्टीमध्ये नवरा येणार म्हणून आनंदी होती. आणि माझ्या पोरीला नऊ महिने पूर्ण झालेत म्हणून तो महाराज तिला न्यायला आला होता. ऐका रे, दिवस धनत्रयोदशीचा होता, बाप न्यायला आला होता. संध्याकाळी पुरणाच्या पोळ्या झाल्या होत्या. अपंग हाताच्या बापाला भाकरी करता येणार नाही म्हणून पोर म्हणत होते मला अजून राहू द्या. तर तो म्हणत होता नाही मी करतो पण तू जा, तुझ्या तब्येतीची काळजी घेणं गरजेची आहे. तिनं रात्री नवऱ्याला फोन लावला होता, नवऱ्याचा होकार मिळाला होता. सकाळच्या गाडीनं आता यशोदेला माहेरी जायचं होतं, डिलिव्हरीसाठी सगळं सगळं नियोजन झालं होतं. दहा पाच दिवसानं मी येतोय असं म्हणून वाटच पाहत होते सगळीजण. जायचं होतं सकाळच्या गाडीनं. आणि फोन ठेवल्यानंतर दोन तासानं एक सीमेवर मोठा हल्ला झाला. आणि त्या हल्ल्याला प्रतिउत्तर देत असताना बरेचसे जवान मातीला पडले. त्यांनी आपला झेंडा खाली पाडला म्हणून हो त्या केशव गोसावीला दम नाही निघाला. तो सुट्टीवर नव्हता तरी सुद्धा लढत नव्हता, तो झोपलेला असताना उठला, अंगामध्ये वर्दी धारण केली, बंदूक घेऊन सीमेवरती गेला, लढायला लागला. लढता लढता सीमारेषा ओलांडली, आपला पडलेला झेंडा पुन्हा एकदा रवला. भारत माता की जय, वंदे मातरम असा जयघोष केला. आनंदी आनंद झाला, विजय मिळाला असं वाटलं, पण पलीकडच्या झाडाच्या मागचा एक दहशतवादी दिसला नाही आणि त्याच्या दोन गोळ्या सप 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 करत त्या केशव गोसावीच्या छातीमध्ये गेल्या आणि तो पोरगा धरणीला पडला. मातेला मुजरा करून निघून गेला. माझ्याकडे बघा रे पोरात. वाऱ्यासारखी बातमी नाशिक जिल्ह्यात आली, महाराष्ट्रात आली. गाव बंद झालं, तालुका बंद झाला, शहर बंद झालं. देशाच्या झेंड्यामध्ये ती बॉडी गुंडाळली आणि ज्या पोरीला बाप न्यायला आला होता ना, तो आता एसटीची पाठ वाट पाहत उभा होता, तर त्या गावात ती बॉडी हजर झाली. अपंग हाताचा बाप मंदिराकडे येत होता तर सगळं गाव बंद दिसत होतं. गावात दुकानं का बंद आहेत? गावातली माणसं आज कुणाशी का बोलत नाही? आपलं गाव असं शांत का झालंय? बापाला कळत नव्हतं. चालत चालत अपंग हाताच्या बापाच्या मनामध्ये वाटत होतं असं झालेलं नसावं, असं झालेलं नसावं, असं झालेलं नसावं. मनामध्ये विचार करत पाऊल टाकत होता आणि तेवढ्यामध्ये समोर ती बॉडी दिसली आणि बापानं भारत देशाचा झेंडा सरकून आपला एकुलता एक पोरगा मृत्यूच्या शय्येवरती पाहिला. धाड दिशी बाप खाली कोसळला.
गेला माझा राजा गेला, गेला माझा राजा गेला. दुभंगली धरणी माता फाटले आकाश ग, दुभंगली धरणी माता फाटले आकाश ग, कधी भेटणार माझा बाल सखा ग, कधी भेटणार माझा बाल सखा ग.
दुभंगली धरणी माता फाटले आकाश, कधी भेटणार माझा बाळ सखा ग, कधी भेटणार माझा बाळ सखा ग. हे बाळ हे बाळ हे बाळ बाळ.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.